नमस्कार, आपण पाहत आहात बिनधास्त बेधडक बातम्यांसाठी Jay Hind News मराठी. आजची बिनधास्त बेधडक बातमी आहे अहमदपूरच्या पंचायत समितीमधील शिक्षण विभागाची. काल दिनांक 24/7/2025 रोजी 4 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद शाळा अहमदपूरच्या लगत असलेल्या गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात MH 14 HU 3304 क्रमांकाचा छोटा हत्ती टमटम जगळपूर येथून पुस्तकांनी भरगच्च भरलेला आला होता. जिल्हा परिषद शाळा अहमदपूरच्या अल्पवयीन गोरगरीब घरच्या विद्यार्थ्यांकडून ओझी उतरवण्याचं पाप प्रभारी गट शिक्षणाधिकारी श्री ढोकाडे व त्यांचे सहशिक्षक करत असतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. 7वी, 8वी, 9वीच्या लहान लहान विद्यार्थ्यांकडून कार्यानुभवच्या तासात हे काम सुरू असल्याने त्यातील उपस्थित सहशिक्षक यांनी सांगितलं. तर हे सदरचे ओझे उतरवण्याचं व पोत्यांनी गच्च भरलेली पुस्तके उतरवण्याचं काम प्रत्यक्ष गटशिक्षणाधिकारी ढोकाडे करून घेत असल्यानं संताप व्यक्त होत आहे. या घटनेची तक्रार, लेखी तक्रार अहमदपूर पोलीस निरीक्षक BD Bhusnur यांच्याकडे देण्यात आल्यानं त्यांनी हे काम शाळेचं असल्याचं सांगून ही बालमजूरी नसल्याचं व प्रत्यक्ष त्यांच्या पालकांनी तक्रार करावी असं सांगण्यात आलं. त्या निष्पाप बालकांचे पालक कोणी रिक्षा ड्रायव्हर आहेत, तर कोणी मोंढ्यात हमाली करणारे आहेत, तर कोणी मोटार मेकॅनिक आहेत. तर या विद्यार्थ्यांनी हे असे सांगितले. त्यांना त्यांच्या पालकांना या शाळेत काय सुरू आहे हे पाहण्यास पोटाच्या खळगी भरण्यापुढे वेळ कुठे आहे? परंतु प्रत्यक्ष शिक्षणाच्या नावाखाली वेठबिगारी करून घेणारे शिक्षणाधिकारी व सहशिक्षक आज लाखो रुपये पगार घेऊन 100 ते 200 रुपये हमाली बुडवण्यासाठी विद्यार्थ्यांकडून काम करून घेत असल्यानं शिक्षणाधिकारी खुशाल बचत करत आहेत. सदरील दोन शिक्षक शिक्षणाधिकारी यांच्यावर प्रशासनाकडून काय कारवाई होते हे पाहणे औत्सुक्याचं ठरेल. सदरील बाब गट विकास अधिकारी श्री शेळके यांच्या निदर्शनास आणून दिली असता त्यांनी वरिष्ठास कळवले जाईल असे सांगितले व वेळ मारून नेली. तर पाहूया गट विकास अधिकारी वरिष्ठास कळवतात का, शिक्षणाधिकारी ढोकाडे व इतर दोन शिक्षकांवर काय कारवाई होते. अशाच बिनधास्त आणि बेधडक बातम्यांसाठी पाहत रहा Jay Hind News Marathi. Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Jay Hind News मराठीसाठी मी दयानंद वाघमारे, अहमदपूर. धन्यवाद.
ऑटो चालवते. नाव सांग तुझं.
फैजान.
बाळा, तुझे वडील काय करतात? हमाली करतात. तुझे रे?
Motor mechanic.
काय नाव आहे तुझं?
जावेद.
पूर्ण नाव सांग की.
शेख जावेद लतीफ.
अच्छा.